थोड्या भाजून घेतलेल्या आहेत आधी. ते मग खूप जास्त असे तेलकट होतात, मग खाऊशी वाटत नाही, तर टाकून घेते. मोहरी टाकलेली आहे, वाटाणे वाटाणे टाकलेले आहेत, हिरवी मिरची आणि लसूण ते पण टाकलेलं आहे. लाल मिरची टाकू शकता, हिरवी मिरची नसेल आवडत तर. आणि हे परतून घ्यायचं. एक कढीपत्ता टाकलेला आहे, धने पावडर जिरे पावडर टाकलेला आहे, हळद, मीठ टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर या घरी बनवलेल्या आहेत शेवया. पाणी टाकून घेते, टाकून घेतलेला आहे. यामध्ये मॅगी मसाला टाकणार आहे. मॅगी मसाला नाही टाकला तरी खूप छान असेच लागते, पण आहे तर टाकून घेणार आहे मी मॅगी मसाला. ठेवून द्यायची पाण्याला आणि मग शेवया टाकून घ्यायच्या त्यामध्ये. शेंगदाणे टाकू शकता, आवडत असतील तर शेंगदाणे. आलेले आहे. आता त्यामध्ये शेवया ह्या टाकून घेते. पाण्याला उकळी आल्यावर शेवया टाकायच्या. छान अशा चविष्ट लागतात खूप, कारण ह्या घरी बनवलेल्या आहेत शेवया, त्यामुळे खूप चविष्ट लागते आता खायला. तर आता कमी गॅस करून होऊन द्यायचा आहे हा भात शेवायचा छान असा मस्त. तुम्ही एकदा असा करून पहा, खूप छान लागतो. तर आपला हा भात शेवायचा शिजत आलेला आहे. त्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि परत एकदा मिक्स करून घेते. मॅगी खाण्यापेक्षा असा तुम्ही भात शेवायचा हा भात करून खा, खूप छान लागतो. मॅगी पण खाऊशी वाटत असली तर कधी मधी खा, पण असा हा घरच्या पौष्टिक आणि खायला सुंदर असा लागणारा शेवायचा भात एकदा करून पहा आणि खाऊन पहा.
शेवायचा भात हा तिखट भात खाण्यासाठी तयार आहे. तर या खायला. खाण्यासाठी घेते ताट गरम आणि गरमागरमच खायचा हा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.